लक्षदीप हे उजळले घरी दारी शोभली.
दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी वास, दिव्यांची आरास, मनाचा वाढवी उल्हास, अशा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुमच्यासाठी खास. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुख समृद्धीची, भरभराटीची आणि आनंदाची जावो. समस्त जनतेस दिवाळी निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप जगन्नाथ गावंडे, महालक्ष्मी बिल्डिंग मटेरियल सप्लायर, जळगाव जामोद. आमच्या इथे रेती, गिट्टी, मुरुम, विटा आणि इतर सर्व माल ऑर्डर प्रमाणे मिळेल. आमचा संपर्क सत्तर अठ्ठावन्न त्रेचाळीस एकावन्न शेहेचाळीस. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ शहाऐंशी एकावन्न शेहेचाळीस.